जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, Samarth Career Academy च्या यूट्यूब चॅनल आपल्या सर्वांचं स्वागत आहे. व्हिडिओचा थंबनेल बघून तुमच्या लक्षात आलं असेल तरी मी तुम्हाला डिटेलमध्ये या भरतीबद्दल माहिती सांगणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ तुमच्यासाठी बिलकुल महत्त्वाचा ठरणार आहे, त्यामुळे हा व्हिडिओ तुम्हाला अखेरपर्यंत पाहणं गरजेचं आहे. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला माहीत आहे की 2024ची अग्निवीरची सर्व AROची भरती झाली आहे. सध्या पुणे ARO <clears throat> आणि मुंबई AROचा फायनल रिझल्ट बाकी आहे आणि पुणे AROची रिमेडिकल चालू आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, त्याच्यामध्ये त्यानंतर लगेच TAची भरती झाली. TAची आता एक्झाम आहे. TAबद्दल आपण स्पेशल व्हिडिओ तयार करूया एक दोन दिवसामध्ये आणि डिटेल माहिती सांगूया की तुम्हाला तुमचं ॲडमिट कार्ड तुम्हाला कधी घ्यायचं आहे आणि तुम्हाला एक्झाम कधी राहणार आहे, तुमचा कट ऑफ कधी राहणार आहे, याच्याबद्दलसुद्धा आपण व्हिडिओ बनवणार आहे. <clears throat> पण विद्यार्थी मित्रांनो, हा जो व्हिडिओ आहे, या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगू इच्छितो की जे विद्यार्थी रिलेशनवाले आहेत आणि जे विद्यार्थी स्पोर्ट्समॅन आहेत, तर अशा विद्यार्थ्यांसाठी सुवर्ण संधी आलेली आहे. बिलकुल गोल्डन चान्स तो आलेला आहे. बेळगावमध्ये 2 जानेवारीपासून ही भरती चालू आहे. विद्यार्थी मित्रांनो, आता मला भरपूर मेसेज येतात, कॉल येत आहेत की बघ सर, आम्ही जाऊ का भरतीला, आम्ही जाऊ का? जर तुमच्याकडे रिलेशन सर्टिफिकेट आहे, रिलेशन सर्टिफिकेट म्हणजे कसं, तुमचे वडील फौजमध्ये आहेत किंवा होते, तुमचा भाऊ फौजमध्ये आहे सध्या जर असेल आणि तुमचं वय जर <clears throat> retire असेल तर ते चालत नाही. तुमच्याकडं प्रॉपर रिलेशन सर्टिफिकेट असेल तर ते भरती तुम्ही अटेंड करू शकता. तर विद्यार्थी मित्रांनो, याच्यामध्ये जास्त फायदा आहे स्पोर्ट्सवाल्या विद्यार्थ्यांसाठी. स्पोर्ट्सवाल्या विद्यार्थ्यांसाठी ऑल इंडिया ओपन भरती आहे. ऑल इंडिया ओपन म्हणजे महाराष्ट्राचे सर्व जिल्हे त्यामध्ये घेण्यात आलेले आहे बेळगावला आणि बाहेर गुजरात, राजस्थान ह्याचे अलग अलग तारखेला जिल्हे घेण्यात आलेले आहे. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो, जे 2 जानेवारी आहे, तर त्या 2 जानेवारीला ज्या विद्यार्थ्यांकडे स्टेट लेवल, राज्य लेवलचं किंवा नॅशनलचं सर्टिफिकेट असेल, तर अशा सर्व विद्यार्थ्यांनी त्या ठिकाणी स्वतः आजमावणं, तकदीर आजमावणं आवश्यक आहे. पण विषय कसा माहिती आहे की बुवा भरपूर विद्यार्थी आमचं हे सर्टिफिकेट चालेल का, ते सर्टिफिकेट चालेल का? त्या ठिकाणी फेडरेशनचे सर्टिफिकेटसुद्धा चालतात. आलं लक्षात? बेळगावला फेडरेशनचे सर्टिफिकेटसुद्धा चालतात, परंतु त्यांनी काय केलं आहे की फेडरेशनच्या सर्टिफिकेट एंट्री तर देतात ते, परंतु आतमध्ये ट्रायल घेतात. जर तुमची त्या गेमवर पुरा विश्वास असेल, तुमचा <clears throat> timing चांगला असेल, आत्मविश्वास असेल तुमची, तुम्ही जर ट्रायल चांगली देऊ शकत असाल तर तुम्ही नक्कीच भरतीला जावा. जर तुमच्याकडे कुठल्या गेमचं सर्टिफिकेट आहे, स्टेट लेवल, नॅशनल किंवा इंटरनॅशनल, आणि तुमची जर क्वालिटी नसेल तर तुम्हाला जाऊन फायदा नाही. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो, जे तुम्ही फेल जर आणि हे या भरतीला कसा पेपर नसते, तुमची क्वालिटी जर चांगली असेल, तुमची ट्रायल चांगली जर असेल तर तुमच्या सर्टिफिकेट ते भरती करतात. तर त्यामध्ये अलग अलग प्रकारचे गेम आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्हाला कुठल्याही प्रकारच्या इंडियन आर्मीच्या भरतीबद्दल जर कुठल्या प्रकारची काही अडचण आली असेल, कन्फ्युजन असेल, तर तुम्ही मला नक्कीच माझ्या व्हॉट्सअपला मेसेज करा. पूर्ण नाव, नंबर टाका, म्हणजे मी तुम्हाला तो तुमचा नंबर सेव्ह करतो. म्हणजे मी जे कंटिन्यू स्टेटस ठेवत असतो, स्टेटसद्वारे पण तुम्हाला समजून जाते. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण आपण अशा प्रकारचे नवनवीन ज्या भरत्या निघतात, कुठल्याही व्हॅकन्सीज असो, रिझल्ट असो, जे नवनवीन अपडेट आहे ते व्हिडिओच्या माध्यमातून विद्यार्थ्यांसमोर टाकण्याचा बिलकुल कोशिश करत असतो. जर तुम्ही चॅनल सबस्क्राईब केलं तर ते ॲटोमॅटिक तुमच्यापर्यंत नोटिफिकेशन पोहोचून जाते किंवा की पोलीस भरती निघाली का, फॉरेस्ट भरती निघाली का, आर्मीची निघाली, ऑल इंडियाची आहे का, ERO wise आहे का, MEHची आहे का, म्हणजे अलग अलग जे काय भरती असतात, नेव्हीची, एअरफोर्सची, ते ॲटोमॅटिक तुमच्यापर्यंत पोहोचून जातात. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे, सबस्क्राईब करायला काही पैसे लागत नाही, पण सबस्क्राईब जर केलं तर तुमच्या ह्या फायदा होऊ शकते. कारण आपल्याकडचे भरपूर असे विद्यार्थी आहे की त्यांना फॉर्म कधी चालू होतात आणि कधी संपतात हे पण त्यांना तारीख माहीत नसते. फॉर्म सबमिट करायची तारीख संपल्यानंतर माहीत होते की बाबा की हे फॉर्म भरायचे आहे म्हणून. तर विद्यार्थी मित्रांनो, बेळगावची भरती आहे ना, ज्या विद्यार्थ्यांकडे स्पोर्ट्सचं सर्टिफिकेट आहे अशा विद्यार्थ्यांनी ही भरती बिलकुल सोडू नका. तुम्ही भरती अटेंड करणं गरजेचं आहे आणि तुमचं जर गेम चांगला असेल तर नक्कीच तुम्ही सिलेक्शन व्हाल. आणि त्यानंतर आपण TAचा स्पेशल व्हिडिओ बनवणार आहे की TAची एक्झाम कधी आणि TAचा कट ऑफ काय जाणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, माझ्या बेळगावच्या भरतीसाठी जे 2 जानेवारीपासून भरती चालू होत आहे, तर त्या भरतीसाठी माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा. आणि मी आशा करतो की तुम्ही येणाऱ्या स्पोर्ट्सच्या भरतीमध्ये स्वतःचा चांगला परफॉर्म देऊन आपले राज्य लेवलचे सर्टिफिकेट आणि स्टेट लेवलचे पण सर्टिफिकेट कुठलं पाहिजे, फर्स्ट, सेकंड, थर्ड, पार्टिसिपेटचं नको आहे लक्षात, फर्स्ट, सेकंड, थर्ड. कुठल्या प्रकारचं जर काही कन्फ्युजन असेल तर माझ्या मोबाईल नंबरवर तुम्ही मला मेसेज करा <clears throat> आणि तुमचा प्रॉब्लेम विचारा, मी नक्कीच तुम्हाला रिप्लाय करेल. कारण एवढ्या कॉलचा मी रिप्लाय करू शकत नाही, तर मला तुम्ही व्हॉट्सअपला मेसेज करा. माझा मोबाईल नंबर नोट करा, 7499323205. पुन्हा एकदा सांगतो मी, 7499323205 हा माझा मोबाईल नंबर आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, 2 जानेवारीची भरती, तुमच्याकडे जर स्पोर्ट्स सर्टिफिकेट असेल किंवा रिलेशन सर्टिफिकेट असेल तर ही ऑल इंडिया ओपन भरती आहे. तर ही भरती तुम्ही मिस करू नका. तुम्ही 100% स्पोर्ट्समधूनसुद्धा भरती होऊ शकता. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओ आणि नवीन माहितीच्या संदर्भात. Thank you. Jai Hind.